मारू पाणी आणि मिळून साऱ्या बहिणी. काँग्रेस मारू पाणी आणि मारू पाणी. काँग्रेस लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ आमचे पैसे नका खाऊ. काँग्रेस लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ आमचे पैसे नका खाऊ. काँग्रेस लाडक्या बहिणी आमचे पैसे नका खाऊ. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मुर्दाबाद, काँग्रेस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस सरकार मुर्दाबाद. लाडक्या बहिणीचा निषेध करणाऱ्या राहुल काँग्रेस सरकारचा निषेध असो, निषेध असो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ, अरे लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ काँग्रेस सरकारचं करायचं काय? अरे काँग्रेस सरकारचं करायचं काय? अरे काँग्रेस सरकारचं करायचं काय? अरे काँग्रेस सरकारचं करायचं काय? काँग्रेस सरकारचं करायचं काय?
काँग्रेस नेते, लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांच्यावर गेल्या चार पाच दिवसापासून जे बेताल वक्तव्य करत आहेत ते केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोद्दार चावडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहित असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आमचे आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार तरवीर सिंग मारवा यांनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू असे बेताल वक्तव्य करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाहीत. जोपर्यंत आणि हे एफ आय आर दाखल झाले नाही तर पुढचे आंदोलन आम्ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत.